सोलापूरमधून मोठी बातमी समोर आली आहे. विमानाचं लँडिंग होताना विमानाच्या पंखात पतंगाचा मांजा अडकल्याची घटना घडली आहे. मात्र पायलटच्या सतर्कतेमुळे मोठी जीवितहानी टळली आहे. या प्रकरणी नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या विक्रेत्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पतंग उडवणाऱ्या मुलांना सुरक्षा रक्षकांनी चांगलीच समज दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सकाळच्या सुमारास दोन अल्पवयीन मुले विमानतळ परिसरातील सुरक्षा भिंतीवरून उडी मारून विमानतळ परिसरात शिरली. विमानतळ परिसरात मोकळ्या आभाळात ते पतंग उडवू लागले. दुपारी दोनच्या सुमारास मुंबईहून सोलापूरला एक विमान दाखल झाले. यामध्ये एकूण चौतीस प्रवासी प्रवास करत होते. सोलापूर विमानतळाच्या रनवेवर हे विमान लँड करत असताना विमानाच्या पंखात मांजा अडकला. ही बाब पायलटच्या लक्षात येताच पायलट सतर्क झाले. त्यांनी सतर्कता दाखवत सुरक्षितपणे विमान लँड केले. त्यामुळे चौतीस प्रवाशांवरचे मोठे संकट दूर झाले. या प्रकरणी शोध घेतला असता विमानतळ परिसरात काही अल्पवयीन मुले पतंग उडवत असल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी या मुलांचा शोध घेत मुलांना आणि त्यांच्या पालकांना चांगलीच समज दिली. शिवाय विमानतळ परिसरात गैरपद्धतीने नायलॉन मांजा विकणाऱ्या बिलाल इब्राहिम शेख या दुकानदाराविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला. दरम्यान नायलॉन मांजा विकण्यावर बंदी असतानाही अद्यापही त्याची विक्री सुरू असल्याचं दिसून येत आहे. मात्र पायलटच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला.